परिचय काय परिचय दादा आपला?
आम्ही जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष राजाभाऊ देशमुख आज मुद्दाम धावडा या गावी लोकसभेच्या निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी आज आम्ही इथं आलो, कारण की लोकसभेला सर्व मतदार बंधूंनी आणि कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून आमच्या उमेदवाराला भरघोस असं मतदान या भागातून दिलं आणि त्यामुळं आमचे उमेदवार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब हे भरघोस मतांनी निवडून आले. त्यांचं एक ऋण व्यक्त करण्यासाठी आज आम्ही दौरा केला आणि येणाऱ्या विधानसभेसाठी पूर्वतयारीसाठी परत आम्ही आजचा हा दौरा केला आणि सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते असतील, प्रमुख
विधानसभेसाठी आपण इच्छुक आहेत ना?
विधानसभेसाठी
आणि कोणत्या पक्षांकडून आणखीन?
निश्चितच आम्ही इच्छुक आहोत. काँग्रेस पक्षातर्फे ही जागा महाविकास आघाडीकडनं सोडण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि आम्ही तशी आग्रहाची मागणी पक्षाकडे केलेली आहे, कारण की जुना हा मतदारसंघ काँग्रेसचाच आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्षाकडे ही जागा सोडून घेण्याचे आम्ही पूर्ण ताकदीनं प्रयत्न करणार आणि उमेदवार म्हणून मी स्वतः या विधानसभेमध्ये इच्छुक आहे. आणि आम्ही जरी इच्छुक असलो, आम्ही वेगवेगळ्या तिन्ही पक्षाच्या आघाडीचे आम्ही प्रत्येक आपापल्या पक्षाला ही जागा सोडून घेण्यासाठी जरी प्रयत्न करत असलो आणि उमेदवारीसाठी मी इच्छुक असलो तरी महाविकास आघाडीकडनं शेवटी ज्याला उमेदवारी भेटेल त्याचं आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करणार आहे. पण एक कार्यकर्ता या नात्यानं या मतदारसंघात मी एक इच्छुक उमेदवार आहे.
मतदारसंघ कोणता आहे तुमचा नेमका?
मतदारसंघ भोकरदन जाफ्राबाद मतदारसंघातून आम्ही ही जागा काँग्रेससाठी सोडून घेण्यासाठी पक्षश्रेष्ठीकडे आग्रही आहोत आणि त्यांनी जर मिळाली तर काँग्रेसला मिळाल्यानंतर काँग्रेसकडनं मी या उमेदवारीसाठी इच्छुक आहे. पण शेवटी महाविकास आघाडी म्हणून जोही उमेदवार येईल त्याला मी पूर्ण सहकार्य करू. धन्यवाद.